Hi guys, आणि दिव्यानीज व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि व्लॉग खूप दिवसानंतर आलाय आणि सो आजचा व्लॉग असा आहे की आम्ही सगळेजण फॅमिली चाललो आहे party साठी आणि party असणार आहे ऑफकोर्स सगळ्यांची आवडती nonvegparty. आणि व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला सगळी काही धमाल मस्ती बघायला भेटेल. काय करतो?
ऊन आलं तर.
ए पिल्या.
वासरं बघ, बारकी बारकी.
इथे आमचे फॅमिली मेंबर थांबले, बघूया काय करतायत. वा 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 वा.
एवढे बारके घेतले.
दाखव अर्णव, दाखव. वा, मजा आहे.
चला चला, जेवण करायचं, चला.
चला चला.
चला.
चला, party करायची आहे.
party.
तिकडे कर ना, त्यांना दाखव.
अशी करून दाखवते.
तिकडे त्यांना दाखव.
अशी बघितलं नाही.
हसते ते.
ए, चला.
ए चला.
आजी कोण घेऊन जाते?
आणि इकडे मुन्ना आहे.
हाय.
मम्मी आहे आणि आमचं पिल्लू पण आहे. पिल्लूला नंतर दाखवू.
हा बघ, हा बघ.
आवाज येतोय कच कच.
हा बघा पिल्लू. पिल्लू काय करतो?
हात चला.
हे कुठला कुठला मुन्ना रोड चालू आहे हा?
हा, विजयदुर्ग.
विजयदुर्ग.
विजयदुर्ग तरडा असा.
हा हा रोडचं काम चालू आहे. अशा तऱ्हेने माझा मोबाईल पडलाय खाली.
अडचण अडचण.
अडचण. मम्मी, वाजले किती?
किती वाजले बघ.
11 वाजून गेले. तुमचं मटण कधी शिजणार? 3 किलो मटण.
आणि काय मासे.
आणि सुरमई फ्राय.
आणि धुरळा.
आणि अलकेश काका असा बोलत असेल ना पाठवून.
मला बडबडत असणार, हा मुन्ना चाललाय माझ्या गाडीवर सगळं उडवतोय, दूर दूर दूर.
भारी रस्ता मोठा होतोय ना पण.
बघ, काय दिसत नाही म्हणणार.
ते पप्पा बरोबर बोललेले, हेल्मेट मधनं काय दिसणार आहे काय माहित.
त्याच्यातून ये जरा.
रस्त्याचं भरपूर काम चाललंय. काय बोलायचं तुला?
काय नाही, मला हसायला येतंय.
कशाबद्दल?
गाड्याचं काय होत असेल या धुरळ्यात, पण रस्ता बऱ्यापैकी करताय. काच उघडू शकत नाही.
कसला प्लांट आहे रस्त्याच्या कामाचा?
रस्त्याला क्रेशर वगैरे आहे.
अच्छा.
एवढी मोठी जमीन घेतली बघ त्यांनी.
हो, बघ ना.
बघ तिकडे बघ त्या साईडला.
खूप मोठी घेतली जागा आहे.
बघ रे बाबा, ना आता गाडीवर माती टाकशील.
आता सगळेजण आलोय जिथे आम्हाला party करायची आहे तिथे.
चांगले दिसत नाही. केस कापून आला ते पण.
आणि आता मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते आणि party जिथे आम्ही करणार आहे ती जागा पण तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही जागा आहे, तिथे आम्ही आलोय party करायला. तर आता इकडे party ची तयारी सुरू झालेली आहे. मम्मी, चुला पेटवल्यास? चुली पेटवल्यास?
अंजली काकीन करून दाखव.
काकी, तू काय केलंस? जागा छान आहे ना मम्मी ही? मस्त आहे.
मस्त आहे, तुम्ही नको नको म्हणत होता.
बघा, ही आमची आजची party ची जागा आहे, मस्त एकदम. आणि आमचे काका इथे मटण कापायला बसले. हे कसले मासे आहेत मम्मी?
हे सौंदर्य आणि ही सुरमई.
हे सौंदळ.
धुवायला घ्या, स्वच्छ करायला.
लाकडं भरपूर झाले बाबा. अंजली धारत नाही रा.
सुरमई.
ही सुरमई.
ते पेडवे हे करूया ते.
त्यांच्यावर कोयचं मागा ना.
रस्सा करूया.
धूर.
अरे कशाला कापायचं? कोयत्याला धार काढली पाहिजे.
वा, छान दिसतंय.
अरे सुरीच नाही आहे.
आज कठीण आहे. वाजले किती? 11:30.
मोठे मोठे पीस.
तुला काय वाटतं, किती वाजतील आपल्याला?
2-3.
2-3.
हा हा बस बस, हा हा बस. सौंदर्य सुरमई पेड्या पेड्या.
बघ रे माहित.
काटेरी मासा एक नंबर.
हाय, चालू आहे.
हा ते का पेडी पेडी
कसले मासे आहेत?
नाही.
पेडी. याचा स्पेशल रस्सा होतो चांगला.
हम्म हम्म.
कोकणात फेमस आहे. जेवढा काटेरी मासा असतो ना तेवढा याचा रस्सा चांगला असतो. पण लोकांना काटेरी मासा आवडत नाही.
मला पण नाही आवडत.
हा.
वा, म्हणजे आपण आज हे काय करताय?
हा माझी वर्ष 0 वर्षात कसं काय तुझं लग्न होईल?
पाच घे, पाच घे, मोठे मोठे नंबर घे.
मोठे मोठे एवढं वय जाईल आमचं निघून. थांब एक थांब एक वर्ष थांब, भविष्यवाणी थांबा जरा 2 मिनिट.
नऊ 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 घे धर. नऊ घे.
5 6 9 वर्ष नाही, लय लांब गेलास, म्हातारा होशील.
किती टाकू?
5 वर्षाच्या आत हे पण नको, चल 5 वर्षाच्या आत. 5 2 आहे,
अरे काय करताय?
एवढे नऊ किती होईल तो?
3 दे, 3 आहे माझ्याकडे, थांब 3 आहे, 4 राहिला फक्त, 4 पण आहे, थांब. तिथं बसवा, आपण तिथं करायला जाऊया. बेस्ट ऑप्शन. काय काम नाही तर जेवढं तरी
माझ जेवण होत.
ए 12:15 वाजले अजून.
नाही आहे.
मम्मी, ए मम्मी, आता तू कसं करणार मटण?
अगं मुन्ना, तू जाऊन ये झटकन.
देवगड, गो टू देवगड चटणी आणायला.
हा,
नको हो, तिथनं आणा, ते दुकान आहे ना. आपला मसाला चालेल ना?
चव जाईल ना त्या मटणाची.
कोणातरी घरात घुसा पटकन.
आपला मसाला चांगला आहे ना, नाही का चव जाणार, चांगलं होतं.
ओ बाप्पा, ओ बाप्पा, कोणातरी घरात घुसा पटकन जावा.
ये ये ये.
ये म्हणताय.
सगळं जावा कोणातरी घरात, डबा द्या कोणा चटणीचा.
आपण मी कशाला पाहिजे?
मासे मॅरिनेटेडचं काम चालू आहे.
आपला मसाला द्या म्हणून सांगा, मी नाही.
नाही आणलास तर नाही आणलास, त्याला काय होतंय?
काय
चला क्रिकेटचा सामना सुरू करा.
हा, इथे पुढे पुढे वर्षी हा पुढे झाला एकदम. तू उभा आहेस ना?
काका that is that.
That is that.
नाही नाही, not not
बघ
that is not. अरे काय एकदम पुढे झालं ना, पाठी झाली पाठी.
काय
अरे तेवढं पाठी असतं. हा हा, उचल थोडी.
परत शपथ बघ.
हा ए इथे राहा अन्या, 1% आउट आहे.
अरे मी
नाही, 1% आउट आहे.
हे दिसतंय का सगळ्यांना?
हा चलो भाई, चलो भाई.
ए फिल्डर टेकून का उभे राहिले?
ना त्यांना कंटाळा आला.
मी कॅच पकडायचा. टप्पी आउट आहे,
हा
अस्मी, तू कमेंट्री कर.
ह्यो नाही येणार आज. ह्यो आउट होणार. लय लांब आहे काका, ऐक माझं, लय लांब झालं.
काय बरोबर आहे. अरे होणार आहे.
ह्यो आउट कधी होणार?
आउट
पुढे राहा मग.
आउट नाही.
पुढे राहा.
ए, 5 का 6ची ओव्हर तू खेळत बसशील.
इथे इथे तो मारतच राहणार आहे. ओव्हर बिवर काय नाही, आउट होईपर्यंत.
तुझे बॉल म्हणतोय.
6 बॉल 2.
हा ओव्हर अशी चालतोय. देताय का मला?
हा नाही आता
जा जातो अर्णव, जा जा जा.
पिलू,
आउट होणार मला माहिती आहे. एक तर मिनिट आउट होणार.
अर्णव बाहेर मारलास तर आउट आहे फुल, लक्षात ठेव चारी बाजूला.
अरे बापरे, आउट.
असली खेळतो मी, आउट होणार गं पटकन. शेवट खेळलेलं बरं वाटतं.
उद्याच झालं इकडे.
ए मी पण, मी पण.
I am lefty हा.
येतेस ना?
येस.
आईच्या गावात.
जाऊ काय?
ए, जो जास्त रन करेल तो नंतरच्या मॅचीत पहिला उतरणार.
आउट आहे.
नाही, तोंडात बसला असता वाचवलं.
ए, जो जास्त रन करेल तो नंतरच्या मॅचीत पहिला येणार ना?
रन नाही घे तू घे.
रन बिन काय ना?
अगे
होय.
नाही नाही, आउट नाही.
मी दिला.
ए, टप्पी गेलाय. <laughs> आउट कसला?
कोण जातोय?
अर्णव, अर्णव जा.
तिकडच्या साईडला तिकडचेच जाणार.
तो जात नाही, मी जात नाही म्हणून उभा राहायला हा गेला अर्ध्यावर परत जातो.
नाही, नाही, जायला.
मुन्ना, हर हर, मला खेळायचंय.
कशाला? काकाने नियम ठेवलेला आहे.
आता आउट करणार, थांब.
मला खेळायचंय.
आता काकानेच नियम ठेवला त्याला मी काय.
अस्मी, मग तू व्हिडिओ बनवा मी गेल्यावर.
थांब, तुला चेंडू.
हो, आत नाही आला तर नो बॉल.
अरे रे, कॅच सुटली.
म्हणजे अर्णवची साईड एकदम कडक आहे, तिथं आपण मारू शकतो.
तिथंच मारायला पाहिजे.
रेडी.
आता काका आलेत बॉलिंग. वा, ए तिथे आउट होत ना.
अरे रे रे रे.
बॅट्समन जात नाही.
टफ बॉलिंग आहे, टफ बॉलिंग आहे. चला, एक पण रन नाही.
काय स्पिन करायला लागला?
स्टंप जरा उंच असते ना तर तुला.
कुठे घेऊ नको इज्जत आहे माझी स्टॉपमध्ये.
नाही घेणार.
स्टंप उंच आहे.
नाही काका, ह्याच्या वर नाही गेला तरी आउटच आहे.
माउट आहे.
मग आउट आहेस तू.
आता नियम केलाय.
नाही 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 नाही.
ट्रायल आहे ना. काका, याच्या वरनं ठेवूया काय आउट?
या चेतन.
वरनं ठेवूया का?
चेतन नको नाही.
मग लागणार कधी?
सुरू सुरू पळ, सुरू पळ.
आउट ना डायरेक्ट.
नाही, डायरेक्ट नाही.
काय आउट? टप्पी गेलाय बघ तरी जरा.
ए, एवढ्या जोरात कशाला मारतो?
तो चष्मा काढ. बरोबर आहे, फुल मारायचं नाही.
नथिंग.
जरा.
ह्याने सोडली, ह्याने सोडली.
बॅट सोड, बॅट सोड, हे चुकीचं आहे.
आता आहे ना, परत परत.
हे चुकीचं आहे.
पुढचे राहिले ना तसेच.
नाही. घरून गेला तिकडे लागून गेला.
हे बॉल दे.
ह्याला तिकडे ठेवा.
बॅडमिंटन खेळताना ना ही लाईन बरी आहे मधली, हीच घ्यायची. ही माती आहे.
वा, मजा येते मला.
पहिल्या बॉलात बरोबर आउट झालेली.
गप्पा खेळायला जाओ.
हे मुद्दाम सोडली काकाने.
पहिल्याच वेळेला आउट झालं ते काकाने कॅच सोडली.
हा, घे घे, इधर घे घे घे.
कोंबडा पकडला.
चांगली खेळ.
तरंगा.
बॉलिंग कर, बॉलिंग कर.
मला नाही.
दे दे दे.
ए, माझी बॉलिंग संपलेली आहे.
ए, नाही रे, काय उपयोग राहते?
नाही लागला.
बॉल करा.
आउट होत
असं नाही, फास्ट धर बाबा. आउट आहे, फुल बसला.
आउट होत नाही असं कळलं की मग आपले शस्त्र वस्त्र वापरायचे.
अरे आउट झाला तो, फुल बसला.
चार म्हटलं ना तू.
टप्पी होती ती.
जाऊ दे, मग इकडे फुल मारू शकतो हं?
ए, नाही नाही, चुकून गेला ते बघ.
ए पिल्लू आहे.
पिल्लू आहे तिथे.
खाली.
काय तू? एक टप्पे आउट. हा, अस्मी खेळायचं, अस्मी खेळायचं लवकर.
मी असं नाही करायचं, फिल्डिंग करतो मी, बॅटिंग पण. जरी कधी ठेवायची ना आपण. जरा स्टंप दाखवा.
मामा जाऊ बरोबर.
इंडियन टीम मध्ये कधीच पाठवणार नाही. दोन टप्पी. काय पुढे आलंच नाही का?
असं चपटा आहे तू मच्छीचा. घेतलाय. घ्या.
चला, इकडे मटण शिजायला टाकलंय. म्हणजे आता करतेस तू?
फोडणीला टाकलंय ग, वाटण टाकते.
शिजलं काय?
लाल झाला कांदा. तो
आणि मच्छीची कढी.
मच्छी करी.
चला वा.
हे रिंकू, पाणी घेऊन ये. पाणी हाय हाय, माझ्याजवळच आहे.
देऊ का?
आहे इथेच आहे पाणी.
एकदम बारीक बारीक कसं
मित्र दिली काय? त्याला दिली काय?
देते.
त्याला पहिले द्या.
नको.
मस्त.
नंतर
करवंद. हे बघ, हे बघ काय, हे बघ काय, हे बघ काय, काय खाऊ खाऊ आहे. कोणाला पाहिजे? तुला पाहिजे?
लाल आहे ना मस्त.
धुया, हे सगळं चिकचिक लागलं. काय काय आणून दिलंय ना. बस झाले.
कोण खाणार एवढे?
मीठ बीट टाकून छान लागतं. चल.
कधी पण, एनी टाइम.
party होतो बरं आहे, सोय सुरू आहे रस्त्यावर
खूपच चिकट आहे रे. जास्तच चिकट आहे.
तुला दिला पेरू.
हे पिकलेले असायला पाहिजे होते, मजा आली.
काळे काळे मस्त लागतात ते. काळे होतात ना.
पिकलेले छान लागतात.
हम्म.
त्याच्यात आता मीठ घालून.
तुला
हे बघ.
चिनू, तू खाल्लाय?
कच्चे आहेत ते खूप.
पण ते जातच नाही.
कच्चे आहेत ते, लय कच्चे आहेत.
लागणार नाही ना चीक?
देऊ तुला?
लागणार तर तोंडाला. कच्चे आहेत ते खूप.
तसं नाही.
नाही, तिचा पाहिजे हक्काचा.
स्वच्छ धुतलं तर नाही लागणार.
हं, खूप कच्चे आहेत.
मस्त मासे फ्राय करायला टाकलेत. लागतंय.
म्हणजे उकळलं.
ए, फास्ट करा.
उकळू दे जरा.
काय?
मटन बघितलं काय?
अरे घ्या तिला, ट्रायल होता.
हे इकडे खेळताय. हे काय खेळताय रे?
आता
टिप टिप टिप.
ते एन्जॉय करते हा मस्त.
परत करा, परत करा.
ते हे बघ मटण.
ए, हे बघा मस्त मटण. अजून शिजले काय मम्मी? शिजतंय.
शिजलं काय बघण्यासाठी मी इकडे आहे.
<laughs> काका टेस्ट करून बघणार आहे.
शिजलं काय बघणार आहे मी.
हा.
टेका देऊन बसलाय तिथे लक्षात.
असं रश्याचं करतेस?
नाही नाही, शिजवून.
खायला मीठ बरोबर आहे का बघण्यासाठी इकडे.
हा, काका टेस्टिंग साठी काका.
मटण शिजलं काय बघण्यासाठी इकडे.
हा.
अरे माझ्या लक्षात आलं ना इंग्लिशवर मराठीवर फोर लक्षात नाही ना आलं.
ए चला खेळा.
चले परत घे चल.
एक ते एक लँग्वेज पकडा, असं नाही होत.
हा, इंग्लिश इंग्लिश, मराठी नको.
चला चला चला, रेडी रेडी.
नाही नाही, मी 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 वन.
ए जानेवारी फेब्रुवारी खेळा ना.
नको तेच म्हणते बोलतोय.
1 2
3 4
हा.
8.
अरे मी कुठं काढतोय?
हा पकडतोय.
ए चला जानेवारी फेब्रुवारी खेळा.
ए, जानेवारी फेब्रुवारी.
मध्ये दुनिया
असू दे असू दे, खेळ ना, मजा येईल, खेळ ना.
चल, हे घे.
मगाशी आपटला झाडाला सगळंच विसरला.
जानेवारी फेब्रुवारी
मार्च.
April
May June
July.
August.
September October.
November.
तिचा चेहरा बघून हसायला येतोय मला.
अरे तिला सोड रे. हा चल परत आता संडे मंडे.
इंग्लिश मध्ये जरा कठीण आहे पण बोलून बघूया.
नको नको, संडे मंडे नको.
चल अर्णव पटकन करायचं.
दुसरा जानेवारी. अरे
मार्च.
मार्च आहे.
फेब्रुवारी बोललास ना?
अरे अरे एप्रिल.
अरे चल.
बरोबर आहे, कन्फ्युज काय करतोय?
तिसऱ्या चौथ्याला लक्षात नाही आलं रे. मार्च नाही.
अरे एप्रिल एप्रिल.
ए हळू मार, हिला लागल.
भारी नाही पण असं व्हायला पाहिजे.
एप्रिल.
जुलै.
ऑगस्ट.
शेवटी ते मुला मुलाच लोकांचं पण आहे ना.
डिसेंबर.
एवढा खर्च केला ना.
जर दाखव काय खातोय. वा, कशी झाली आहे?
Very tasty.
अरे, आम्हाला नाही भेटली.
बंद करा चिट्ट्या.
तर आता सगळं जेवण झालेलं आहे, फक्त आता भाकऱ्या बनवायच्या राहिल्या. तर भाकऱ्या मम्मी बनवते, मी तुम्हाला ते दाखवते. हो आई साहेब, आई साहेब, हे बघा, मस्त चुलीवरच्या भाकऱ्या बनतायत इकडे.
हा पिठाचा गोळा, हा गोळ गोळ. बघ, असं गर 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 फिरवला. फिरला का? हा, गर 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 गर.
हे मम्मी, भाकरी बघ, भाकरी बघ.
तुम्ही बोला, असं गर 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 फिरवला.
मस्त कुरकुरीत मम्मी, कडकडीत भाकरी बनव. कसं मटणासोबत खायला मजा आली पाहिजे.
आता ही भाकरी अशी निकाऱ्यावर लावणार.
अरे, आज हुआ का नाही?
दम घे जरा.
मुझे लिया नहीं है आपने ब्लॉग में.
ही घेऊ छोटस.
अभी क्या ले रहे?
जाळ जाळ पुढे जरा होणार ते.
शिजलं?
टेस्टिंग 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 पप्पाला पाहिजे.
शिजलं काय? हा कसला वाफ लागते डेंजर. शिजलं.
शिजलं? हा बघ बघ, हो तुटतोय ना.
तर हे बघा, इथं मस्त असं कुरकुरीत सुरमई फ्राय झालेली आहे आणि तिकडे जेवण पण सगळं तयार आहे आणि भाकऱ्या पण चालू आहेत करायच्या. तर आता थोड्या वेळाने जेव्हा आम्ही जेवायला बसू तेव्हा तुम्हाला आता जेवण काय काय ते सगळं आम्ही दाखवू. तर आता सगळेजण जेवायला बसले आहेत. जेवण कसं झालंय चैतन्य? कसं झालंय जेवण सांगा लवकर.
मस्त, सुपर.
अर्णव, जेवण आवडलं? वा वा. सूर के पिओ.
असं करा.
कसं झालं मटणाचा रस्सा काका? एक नंबर.
वा.
वा, एक नंबर. ए दोघं, जेवण कसं झालंय? अस्मी, जेवण कसं झालंय?
मस्त झालाय.
अरे, मटण नाही घेतलंस? वा. तर आमची party वगैरे सगळी करून झालेली आहे आणि तुम्ही बघितलातच की आम्ही party करताना किती मजा मस्ती केली. सो आजचा मी माझा ब्लॉग इथेच एंड करते आणि तुम्हाला जर माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. Bye bye.